घरकाम करणाऱ्या महिलांना वयाच्या साठ वर्षानंतर किमान तीन हजार रुपये पेन्शन मिळावी, घरकुल योजना राबवावी, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार कायदेशीर संरक्षण मिळावं अशा विविध मागण्या घरेलू महिला कामगार संघटनेनं केल्या आहेत. या मागण्यांसाठी आज इचलकरंजीतील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. इचलकरंजीमध्ये अनेक घरेलू कामगार महिला आहेत. कपडे धुणं, भांडी घासणं, साफसफाई करणं यासाठी त्यांना महिन्याला केवळ पाचशे ते एक हजार रुपये मिळतात. त्यातही सुट्टी घेतल्यास पगार कपात केला जातो. महागाई गगनाला भिडली तरी कामाचा मोबदला अत्यंत कमी आहे. या घरेलू कामगार महिलांना शैक्षणिक, आरोग्यविषयक आणि आर्थिक सहाय्य योजना लागू कराव्यात, गंभीर आजारांसाठी खर्चाची तरतूद करावी, वयाच्या साठ वर्षानंतर किमान तीन हजार रुपये पेन्शन मिळावी, घरकुल योजना राबवावी, ई एस I योजना लागू करावी अशा विविध मागण्या प्रलंबित आहेत. या मागण्यांसाठी आज इचलकरंजीत घरेलू महिला कामगार संघटनेच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर मोर्चा आल्यानंतर शिष्टमंडळानं सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे यांची भेट घेऊन चर्चा केली. मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय झाला नाही तर आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. या मोर्चामध्ये सुनील बारवाडे, धोंडीबा कुंभार, प्रल्हाद जावळे, रेखा पवार, आनंदा कांबळे, सरस्वती मोकाशी, स्वाती टाकवडे, नीता भसे, बसप्पा गोगी, माया मंडावले यांच्यासह महिला कामगार सहभागी झाल्या होत्या.